ही योजना घोषित झाल्यापासूनच ह्या घोषणेचा अपप्रचार कसा करता येईल हीच विरोधकांकडून सातत्याने हा प्रयत्न होत आहे पण त्यांना कुठं ना कुठंतरी हा प्रयत्न अपयशी होताना सुद्धा पाहायला मिळतोय कारण ज्या वेळेला लाखोंच्या संख्येने महिला रजिस्ट्रेशन करतात याचा अर्थ असा की त्यांना महायुतीच्या सरकारने आणलेली ही योजना आवडलेली आहे त्यांना खात्री आहे की याच्याने त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहे म्हणून त्यांचा प्रतिसाद पाहून आणखीन विरोधक याच्यावर टीका करतायत कुठल्याही दुसऱ्या विभागाच्या योजनेवर अजिबातही ह्याचे नकारात्मक पडसाद उमटले नाही आपल्याला जर कदाचित माहिती असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या व्यतिरिक्त मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जिथं तीन मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत ती अन्न व नागरी पुरवठा विभागाची योजना आहे त्याचा जी आर निघाला जर निधीची कमतरता असते किंवा त्यांच्यावर जर काही कट लागणार असतं तर त्या योजनेचा जी आर एस निघाला नसता किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि कौशल्य विकास विभागाने योजना आणलेली आहे की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे त्याला दोन हजार कोटीचा खर्च येणार आहे त्या योजनेचा सुद्धा शासन निर्णय हा त्या विभागाने काढलेला आहे त्याच्यामुळे प्रचलित असणाऱ्या चालू असणाऱ्या नवीन इतर विभागाच्या असणाऱ्या योजनांना कुठही याच्यातून नकारात्मक पडसाद उमटणार नाहीत याची खात्री महायुतीच्या सरकारने केलेली आहे एखाद्या अर्थमंत्री ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर करत असतात त्यावेळेला निधीची असणारी सगळी जी काही त्याच्या संदर्भातल्या जी प्रोसिजर आहे त्याच्या संदर्भातली जी उपलब्धता आहे ह्या सगळ्या गोष्टी करूनच ती बजेटमध्ये सादर केली जाते शेवटी ते राज्याचं बजेट आहे साडेबारा कोटीची जनता ते राज्याचं बजेट बघत असतं त्याच्यामुळे कुठलंही खोटं आश्वासन त्या बजेटमध्ये दिलं जात नसतं त्यामुळे या सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी करूनच ही योजना आणि यासहित इतर योजना घोषित केलेल्या साधारणपणे वार्षिक श्रेचाळीस हजार कोटी इतका निधी या, योजने हा या योजनेअंतर्गत वार्षिक लागणार आहे आम्हाला पहिल्या टप्प्यात लागणारा जो निधी आहे हा अर्थविभागाने वितरित केलेला आहे त्याच्यामुळे पहिल्या टप्प्याच्या या जे सतरा तारखेला जो आमचं पहिलं डी बी टी होणार आहे याचाही निधी आहे त्याचबरोबर पुढच्याही सहा महिन्यासाठी लागणाऱ्या निधीची सुद्धा तरतूद केलेली आहे आणि त्याच्यानंतर जो, सा जो अर्थसंकल्प सादर होईल त्यावेळेला रुटीन जे पुढं लागणार आहे ते उपलब्ध होणार आहे त्यामुळे श्रेचाळीस हजार कोटी हे या योजनेला वार्षिक खर्च लागणार आहे याला